स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला धक्का दिलाय. शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करणाऱ्या अस्लम पानसरे यांची चोवीस तासाच्या आत पुन्हा शिवसेनेत घरवापसी झाली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. रविवारी सोळा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते भरत भगत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाचे अस्लम पानसरे यांनी सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र या पक्षप्रवेशाला चोवीस तास उलटले नसतानाच अस्लम पानसरे यांनी पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतलाय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवासस्थानी त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी विधानसभा संघटक शिवराम बदे, असगर खोत, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष फाईक खान, फैज लोगडे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.